नमस्कार, माझं नाव योगेश जनार्दन चिले. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे आणि पनवेलला महानगर अध्यक्ष आहे. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, काल शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामांबद्दल एक वाक्य वापरलं होतं की राम हे मांसाहारी होते, ते शाकाहारी नव्हते, ते क्षत्रिय असल्यामुळे मांसाहारीच होते ते आणि त्यांचा आदर्श ठेवून आम्ही मटण खातो. मुळात जितेंद्र आव्हाडांनी काय खावं हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु श्रीरामांचा आदर्श ठेवून आम्ही मटण खातो या वाक्याबद्दल संपूर्ण देशाला आक्षेप आहे. कारण प्रभू श्रीराम हे संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहेत. त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलताना जितेंद्र आव्हाडांनी खरं तर अभ्यास करून बोलणं अपेक्षित होतं. तसं झालेलं नाही आणि तसं कधीच त्यांच्या बाबतीत होत नाही. ते सतत असंच काहीतरी कॉन्ट्रोवर्शियल बोलत असतात. त्यांना ते प्रसिद्धीमध्ये राहायचं असतं, ती आवड आहे त्यांची आणि त्याच्यासाठी ते वाटेल ते बरळू शकतात. आता ते जे बोलले त्याच्याबद्दल त्यांनी काही संदर्भ दिलेले नाही, परंतु राम खरंच मांसाहारी होते की शाकाहारी होते याचा अभ्यास करताना काही संदर्भ माझ्या समोर आले, ते मी आज तुमच्या समोर मांडतोय. तुम्ही स्वतः विचार करा आणि सांगा की राम खरंच शाकाहारी होते की मांसाहारी होते. आणि जितेंद्र आव्हाड जे बोललेत यामागे त्यांचा अभ्यास आहे की फक्त त्यांना बरळायचं होतं, भुंकायचं होतं म्हणून ते भुंकले. आता याच्याबद्दल, राम मांसाहारी होते याच्याबद्दल ज्यावेळी बोललं जातं, काही लोकांकडून सांगितलं जातं राम मांसाहारी होते, तर ते का होते याच्यासाठी ते राम वनवासाला असताना त्यांनी जे हरण मारलं होतं सीतामाईच्या सांगण्यावरून, त्या हरणाचा संदर्भ दिला जातो. मुळात असं होतं की श्रीरामांनी ज्यावेळी सीतामाई बोलल्या की मला ते हरण आवडलेलं आहे, ते हरण तुम्ही मला आणून द्या, त्यांनी मारा असं सांगितलं नव्हतं, ही पहिली गोष्ट. ते मला आणून द्या असं त्यांचं म्हणणं होतं. त्यावेळी श्रीरामांनी त्यांना समजवलं होतं की ते छोटं लहान बच्चा आहे, अजून मूल आहे लहान ते, आणि आईशिवाय ते राहू शकत नाही, तर तू उगाच त्याला आणायचा हट्ट करू नकोस. तेव्हा सीतामाईंनी म्हटलं की नाही, मला ते लहान हवंय मूल, मला इथे जंगलामध्ये माझ्या सोबत कोणीतरी हवंय, मी एकटी असते बऱ्याच वेळा, जोपर्यंत त्याची आई येत नाही तोपर्यंत ते माझ्याकडे राहू दे, त्याची आई आली की मी त्या पिल्लाला सोडून देईल, ते त्याच्या आईबरोबर जाईल. मग रामांचा नाईलाज झाला आणि ते त्या हरणाच्या मागे लागले. आता हरणाच्या मागे लागल्यावरती त्यांनी बघितलं हरण अचानक गायब होत होतं, पुन्हा ते येत होतं, पुन्हा गायब होत होतं, पुन्हा येत होतं. त्यावेळी श्रीरामांच्या लक्षात आलं की हे साधं सुद्धा हरण नसून हे मायावी हरण आहे आणि हा कोणता तरी राक्षस आहे ज्याने मायावी रूप घेऊन आपल्या समोर ते आलेलं आहे.
त्यामुळे श्रीरामांनी त्याला पकडलं नाही, त्याला मारलं आणि त्याला मारणं गरजेचं होतं. श्रीराम हे सगळं जाणत होते, तरीही तो त्यांचा जो अवतार होता हा मनुष्य प्राण्याचा अवतार होता, त्यामुळे त्यांनी मनुष्यासारखंच वागणं अपेक्षित होतं, म्हणून त्यांनी त्या हरणाचा त्यावेळी वध केला. आता हरण मारलं याचा अर्थ ते खाण्यासाठी मारलं असं होत नाही. रामायणामध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की ते जे हरण मारलं हे श्रीरामांनी खाण्यासाठी मारलं होतं. नाही, ते हरण मारलं की अंगावरती त्यावेळी दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये एवढी थंडी आजही नसते, त्यावेळी नव्हती. त्यामुळे एखादा प्राणी मारून त्याचं वस्त्र म्हणून वापर करण्याची पद्धत आपल्याकडे दक्षिणेत पूर्वी नव्हती, आजही नाही. उत्तरेकडे ही पद्धत होती, कारण उत्तरेकडे खूप मोठ्या प्रमाणावरती वातावरण थंड असतं थंडीच्या दिवसांमध्ये. आणि त्यावेळी जे हा जो काही वनवास झालेला आहे, हा वनवासाचा कालावधी हा दंडकारण्यामध्ये आणि आपल्या आता नाशिकचा जो भाग आहे पंचवटी वगैरे त्या ठिकाणी झालेला आहे. इथे उत्तरेच्या मानाने थंडी नसेल, राम उत्तरेतून आले होते हे लक्षात ठेवा. दक्षिणेमधली थंडी ही सहन करण्याजोगी होती आणि वनवासाला येताना रामांना माहित होतं की आपण जी वस्त्र परिधान करणार आहोत त्याच्यामध्ये थंडीचा मुकाबला करण्याचं सामर्थ्य नाही, परंतु ज्या प्रदेशात आपण आता जातो आहोत तिथे उत्तरे एवढी थंडी नव्हती. एक आता वनवासाला हे वनवासात असताना घडलेलं आहे, परंतु वनवासाला जातानाच श्रीरामांनी, आम्ही का म्हणतोय की हरण मारलं याचा अर्थ ते मांस म्हणून प्राशन करायचं, सेवन करायचं होतं म्हणून हरण मारलं असं होत नाही. असं का सांगतोय? कारण रामायणामध्ये ज्यावेळी श्रीराम हे वनवासाला निघाले त्यावेळी त्यांनी एक प्रतिज्ञा केलेली आहे. ती प्रतिज्ञा काय आहे? चतुर्दश ही वर्षांनी वत्स्यामी विजने वने मधु मूल फलय जीवन हित्वा मुनिवर आमिषम. म्हणजे काय, मी अरण्यात एका ऋषीसारखे 14 वर्ष कंदमुळे, फळे आणि मधाचा वापर आहारात करेन. ते कुठे म्हटलंय का? त्यांनी प्रतिज्ञा केलेली आहे, मी माझ्या पुढच्या पूर्ण वनवासामध्ये फक्त कंदमुळे, फळे आणि मधाचाच आहारात वापर करेन. आता हा एक श्लोक आहे का? तर नाही. सुंदरकांडमध्ये ज्यावेळी सुंदरकांडमध्ये वर्णन आहे, मारुती राया ज्यावेळी वनवासाच्या नंतर, वनवास चालू असतानाच खरं तर रावणाने कपटाने सीतामाईला ज्यावेळी लंकेला घेऊन गेला आणि श्रीरामांच्या आज्ञेवरून हनुमान सीतामाईला शोधायला आले अशोक वाटिकेमध्ये, तेव्हा ज्यावेळी त्यांची भेट झाली त्यावेळी सीतामाईंनी विचारलं की माझे प्रभू श्रीराम कसे आहेत, त्यांचा दिवस कसा जातोय माझ्याशिवाय जंगलामध्ये. तेव्हा मारुती रायाने सीतामाईला जी माहिती दिली ती एका श्लोकामध्ये सुंदरकांडमध्ये आलेली आहे. ती माहिती अशी आहे, न मासम राघवो भुक्ते न चापी मधु सेवते वन्यम सुविहितम नित्यम भक्तम नाती पंचमम. याचा अर्थ काय? श्रीरामांनी कधीच मांस सेवन केलेले नाही, ना कधी मदिरेचे प्राशन केलेले आहे. ते प्रत्येक दिवशी फक्त कंदमुळे खाऊन जीवन व्यतीत करत आहेत. हे कधीच आहे? हे वनवासात असताना, सीतामाई अशोक वनात असतानाच हे मारुतीरायांनी केलेलं वर्णन सुंदरकांडमध्ये आलेलं आहे. मग इतके संदर्भ असताना जितेंद्र आव्हाड का भुंकत आहेत की श्रीराम हे मांसाहारी होते, बहुजनांचे ते देव आहेत, म्हणून आम्ही त्यांचा आदर्श ठेवतो आणि मटण खातो? याचा अर्थ एकच होतो, आणि हे आज झालेलं नाही, हे सातत्याने होतंय. ज्यांचे नेते माननीय शरद पवार हेच हिंदूंच्या प्रत्येक सणाला ज्या कुठे कुठे ठिगळ लावत असतात, तर त्यांचे ही जी चांडाळ चौकडी आहे ती सुद्धा तसंच वागणार. मागे नाही का माननीय शरद पवारांनी मुद्दाम म्हटलं होतं, जेव्हा त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाईंच्या गणपतीला का नाही गेलात मंदिरात, मुद्दाम म्हटलं त्यांनी की मी मटण खाल्लं होतं म्हणून गेलो नव्हतो. ते दुसरं कोणतंही कारण देऊ शकत होते, परंतु हिंदूंच्या भावना दुखवायच्याच आहेत आम्हाला. याच आपल्या राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरींनी हिंदूंच्या कन्यादान विधीवरती काय अश्लील टिप्पणी केलेली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या चांडाळ चौकडीला सवयच आहे. आत्ता अमोल मिटकरी बीजेपीच्या वळचणीला गेलेत म्हणून कदाचित हिंदूंवरती बोलत नसतील. आजही शरद पवार गटामध्ये असते तर असेच भुंकले असते. जितेंद्र आव्हाडांनी जे वाक्य बोलले ते कसं योग्य आहे हे पटवण्यासाठी आज अमोल मिटकरी बसले असते ना तिथे. बरं, या आव्हाडांनी तरी काय केलं? त्यांना माहिती आहे 22 तारखेला समस्त हिंदूंचा, आम्हाला समजा मला मोदी आवडत नाही, मला मोदींचं कुठलंच कार्य आवडत नाही, मला भाजप सुद्धा आवडत नाही, परंतु जेव्हा श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेचा मूर्तीचा विषय येतो त्यावेळी मी भावूक होतो. तुम्ही आमच्या भावनांना ठेच कसे पोहोचवू शकता? तुम्हाला हेच दिवस मिळाले का? 22 जानेवारी जवळ आलेले असताना, प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा जवळ आलेली असताना जाणीवपूर्वक हिंदूंच्या भावनांना ठेच कशी मारायची हेच राष्ट्रवादीच्या माननीय शरद पवारांनी तुम्हाला शिकवलंय का? बरं, ह्यांना फक्त हिंदूंचे सण दिसतात का? दहीहंडी आली, दहीहंडी मोठी करायची नाही, उंचीची मर्यादा घातली पाहिजे. गणपती आले, लगेच तुमचं जलप्रदूषण सुरू होतं. दिवाळी आली, तुमची वायू प्रदूषण सुरू होतात. हिंदूंच्या देवांना बळीप्रथा योग्य नाही, बंद करायची. आम्ही बंद केली, आम्हाला कळलं योग्य नाही. पण बकरी ईदच्या दिवशी जितेंद्र आव्हाड मुंब्र्यामध्ये जाऊन का भुंकत नसतात? बकरी ईद योग्य नाही, बकऱ्या मारणं योग्य नाही, मेंढे मारणं योग्य नाही, या कसल्या खुळचट सण घेऊन बसलायत. तिथे तुमची हिंमत कुठे जाते? तिथे तुम्हाला मुंब्र्याच्या सगळे जे काय मतदार आहेत त्यांची मतं हवी असतात.
कधी त्यांच्या भावनांना दुखावल्यात का तुम्ही? प्रत्येक वेळी तुम्हाला हिंदूंच्या भावना दिसतात दुखावण्यासाठी. आणि असल्या मूर्खांना, असल्या हिंदुद्रोहींना आपण ठाण्यामध्ये मतं देतो. त्यामुळे ठाण्यातल्या हिंदू मतदारांनी आता विचार केला पाहिजे, या जितेंद्र आव्हाड सारख्यांना मतं द्यायची की नाही. हे प्रत्येक वेळी येणार आणि हिंदूंच्या भावनांचा असाच खुसपट काढत बसणार, भावनांचा आदर करणार नाही. तुम्हाला मुसलमानांच्या भावना मात्र जपायच्या आहेत, तुम्हाला ख्रिश्चनांच्या भावना जपायच्या आहेत. दरवर्षी नवीन वर्ष आलं की फटाक्यांची आतषबाजी तुम्हाला चालते, दिवाळीत आतषबाजी नाही चालत. त्यामुळे माझी सगळ्या हिंदूंना हात जोडून विनंती आहे, जे जे हिंदू सणांच्या आणि हिंदूंच्या विरोधात बोलतील त्यांना त्यांची लायकी दाखवून द्या. आता काही विचार करू नका, माननीय शरद पवारांचा विचार करू नका ना इतर कोणाचा विचार. तुमच्या सणांवरती, तुमच्या <clears throat> प्रतिकांवरती जर कोण बोलत असेल तर त्यांना त्यांची जागा दाखवायची वेळ आलेली आहे. प्रश्न काय फक्त बीजेपीचा नाहीये. बीजेपी स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत असेल, बेगडी हिंदुत्ववादी काही असेल, हिंदू आम्ही पण आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सुद्धा प्रत्येक कार्यकर्ता हिंदू आहे, शिवसेनेचा सुद्धा प्रत्येक कार्यकर्ता हिंदू आहे, काँग्रेसचा सुद्धा प्रत्येक कार्यकर्ता हिंदू आहे. जर हिंदू म्हणून तुम्हाला या गोष्टीचा त्रास झाला असेल, तुम्ही या जितेंद्र आव्हाडच्या विरोधात बोललंच पाहिजे आणि याच्यापुढे हा कुठेही बोलायला येईल याचा निषेधच झाला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.